नमस्कार मी अंबर आहे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ रुर एन्सर्स ग्रुप चा रुर एस ही रुलर एनान्सर्स ही जी संस्था आहे जी कंपनी आहे ही गव्हर्नमेंट पीपीपी पी पी आणि सेमी गव्हर्नमेंट प्रोजेक्ट वर काम करते या संस्थेची कार्यालय दुबई नेदरलँड आणि भारतामध्ये आहे है, हैदराबाद मध्ये आहे है। माझ्यासोबत आज इथे एन पी एम सी महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी कॉर्पोरेशनचे सेक्रेटरी श्री भरत कुमार राणेसर आहेत अध्यक्ष राणे सर आहेत आणि अटल इंजिनिअरिंग इंजिनियर संस्था आहे त्याचे इंडिया हेड श्री अनिल आहेत आठ सप्टेंबर दोन चोवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने घेतलेल्या पुढाकारानुसार एम पी एम सीचा हा जो मागच्या दहा वर्षापासून रखडलेला प्रोजेक्ट आहे त्याला ई सी ए बेस्ड फंडिंगच्या माध्यमातून कशी पूर्णत्वास कसा नेता येईल अशी एक चर्चा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली झाली होती तसेच महाराष्ट्रातले चे जे जॉईंट सेक्रेटरी आहेत का श्री कौस्तुभ धावसे यांच्या माध्यमातून आमची आणि एम पी एम सी या सभासद संस्थेची आमची चर्चा झाली त्यानुसार आम्ही करत असलेल्या भारतातील पहिल्या ई सी ए बेस इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्या माध्यमाच्या अनुषंगाने एम पी एम कशी इन्व्हेस्टमेंट आणता येईल याच्यावर चर्चा होऊन आम्ही एम पी एम सीला जवळपास सहाशे कोटी रुपयांची फॉरेनची ईसीए सी ए बेस्ड गुंतवणूक आणून देण्याचे आश्वासन आज टर्मश्विट डा द्वारे अटल इंजिनिअरिंगने दिलेले आहे अटल कन्सल्टिंग ही संस्था नेदरलँड शासनाच्या शंभर टक्के मालकी असणाऱ्या इन्शुरन्स कंपनीच्या इन्शुरन्स कंपनीसोबत काम करते ही जी संस्था आहे नेदरलँडची ही भारतात होणाऱ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी इन्शुरन्स कव्हर प्रोव्हाइड करते या इन्शुरन्स कव्हर मध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पॉलिटिकल रिस्क जे आजपर्यंत भारतात कुठेही झालेलं नाही आहे ते आणि शंभर टक्के कमर्शियल रिस्क कव्हर होतं म्हणजे उद्या कोणत्याही कारणाने जर शासनाने हा प्रोजेक्ट थांबवला किंवा हा प्रोजेक्ट जर उद्या कोणत्याही वॉर सिच्युएशनमुळे किंवा अजून कोणत्या सिच्युएशनमुळे थांबला तर याची सर्व जबाबदारी त्या शासनाची इन्शुरन्सची जी कंपनी असते ती घेत असते आणि त्या माध्यमातून आम्ही अटल कन्सल्टिंग यांचे नेदरलँड यांच्या माध्यमातून आज एमपीएमसी ला एम टर्मशीट दिलेली आहे याचा पुढचा जो आमचा टप्पा आहे तो पुढच्या तीन ते चार महिन्यांचा या युरोपियन बँक आणि युरोपियन जे ज्या नेदरलँडसचे जे, जे शासकीय वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्था असतात त्या ई जसा जसं आपल्याकडे इन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचा रिपोर्ट असतो तसं त्यांच्याकडे एन्व्हायरमेंटल अँड सोशल इम्पॅक्ट अनालिसिस हे सर्टिफिकेट असतात तर पुढचे तीन महिने आम्ही या प्रोजेक्टवर ई एस आय आणि ई एस एम पी या दोन्ही गोष्टींवर काम करणार आहोत आणि एकदा ए एस आय रिपोर्ट झाला की तो आम्ही इन्शुरन्स कंपनीला देऊन या पूर्ण गुंतवणुकीला इन्शुरन्सचे कवर आपले मिळणार आहे आणि हे इन्शुरन्स कवर या गुंतवणुकीला मिळाले की पुढच्या दोन महिन्यांमध्ये में ही गुंतवणूक या प्रोजेक्टसाठी करायला उपलब्ध होईल या गुंतवणुकीच्या बदल्यात महाराष्ट्र पोलीस मेगा कॉर्पोरेशन सिटी सिटीवर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक तोषिक येणार नाही आहे त्यांचा कोणताही सिक्युरिटीज कोणतेही गहाण कट कोणत्याही त्यांचे मॉर्गेजेस घेतले जाणार नाही आहेत केवळ डेव्हलपमेंट क्रेडिट फायनान्सच्या माध्यमातून ईसीएच्या माध्यमातून ही गुंतवणूक करण्यात येणार आहे ज्याच्या कोणताही परतावा पहिल्या चार वर्षांसाठी करायची गरज नाही राहणार आहे आणि पुढच्या आठ वर्षांनी पुढच्या आठ वर्षांमध्ये सेमी इन्स्टॉलमेंट मध्ये याचा परतावा करण्यात येणार आहे आणि हा जो परतावा करणार आहे ती जी डेव्हलपर संस्था आणि आमची संस्था आहे ते मिळून करणार आहेत या संदर्भातली अटल कन्सल्टिंग यांच्या माध्यमातून आज एमपीएमसीला ला सहाशे कोटी रुपयांची टर्मशीट देण्यात आलेली आहे आणि याबद्दल मी राणे सरांचं मी अध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शासनाच्या अखत्यारीत राहून त्यांच्या निर्देशाप्रमाणे हा हा प्रोजेक्ट तीन ते चार वर्षांमध्ये पूर्ण होऊन मागच्या दहा वर्षांपासून जे पोलीस बांधव आपल्या हक्काच्या घरासाठी थांबलेले आहेत जे वाट बघत आहेत आणि ज्यांना अजूनपर्यंत प्रतीक्षा संपलेली नाही आहे अशा सर्वांना आमच्या सामाजिक बांधिलकीच्या सामाजिक बांधिलकीचा बेस असणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही गुंतवणूक मिळेल आणि त्यांच्या हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण होईल असे माझे एक्सपेक्टेशन आहे तर रुरल एनान्सर्स ग्रुप या संस्थेतर्फे आज माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाने पुढाकार मागच्या वर्षीपासून पुढाकार घेतल्याप्रमाणे आपण अटल कन्सल्टिंग बी व्ही नेदरलँड या नेदरलँड शासनासोबत काम करणाऱ्या संस्थेच्या मार्फत एम पी एम सी महाराष्ट्र पोलीस मेगा कॉर्पोरेशन सिटीला जवळपास सहाशे कोटी रुपयांची टर्मशीट आज दिलेली आहे आणि या टर्मशीटच्या माध्यमातून पुढच्या चार वर्षांमध्ये हा प्रोजेक्ट जो मागच्या दहा वर्षांपासून रखडलेला आहे तो पूर्ण होण्यास मदत होणार आहे त्याच्यानंतरची स्टेज जी आहे ती एन्वयरमेंटल अँड सोशल इम्पॅक्ट अनालिसिस हे सर्टिफिकेट करायची राहील आणि त्याच्यानंतर नेदरलँड शासनाच्या विमा कंपनीकडनं या पूर्ण प्रकल्पाला विमा संरक्षण उपलब्ध होईल आणि याच्यामध्ये गुंतवणूक तयार होईल सो ही सहाशे कोटी रुपयांची टर्मशीट आज नेदरलँडच्या वित्तीय संस्था पुरवठा करणाऱ्या संस्थेमार्फत एम पी एमसी अध्यक्षांच्या आणि बाकी पूर्ण उपस्थितीमध्ये देण्यात दे आलेली त्याच्यामध्ये दे पाच हजार दोनशे अठ्ठेचाळीस फ्लॅट आणि जवळपास एकशे सत्तर एकशे साठ शॉप्स असा याचा आहे गुंतवणुकीचे आणि या प्रयत्नांचे सर्व क्षेत्र श्रेय मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यांच्या गायडन्सला आणि यांच्या सपोर्टला देतो कारण आम्ही युजली आरोग्य आणि हेल्थकेअर व्यवस्थेमध्ये काम करतो पण हा पहिला प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवून डायरेक्शन दिलेत की तुम्हाला हे पोलीस बांधव आहेत दहा वर्षापासून थांबलेले आहेत त्यांना आपल्याला ही गुंतवणूक कशी करून यांचं प्रोजेक्ट करता येईल याच्यासाठी आम्हाला सांगण्यात आलं त्यामुळे याचे जे क्रेडिट आहे ते सर्वथाने ऑनरेबल डी सी एम श्री देवेंद्र आहेत संस्था ही पोलिसांच्या हाऊसिंग साठी जे आमचे विंग आहे मार्फत सुरू झाली होती पोलिस आयुक्त पुणे शहरांचं एक सर्क्युलर निघालं होतं त्या अगेन्स्ट आम्ही संस्था चालू केली होती परंतु काही फंडिंगचे आम्हाला प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट रेगाळला होता त्याच्यासाठी आमच्या ज्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला बुकिंग किमतीतच सदनिका उपलब्ध व्हायला पाहिजेत तर ती आमची जी मागणी होती ती घेऊन आम्ही अनेक बिल्डर लोकांशी कॉन्टॅक्ट केला होता परंतु एका मगाशी आपण बघितलं की इंडियातले जे आपल्या रेट्स आहेत त्याच्यासाठी मॉर्गेज द्या हे करा ते करा ते रेट फार जास्त आहेत त्यामुळे नो कुठल्याच बिल्डरला ते शक्य होत नव्हतं यांची जी संस्था आहे ही बिल्डरची नाही आहे हे तिकडचा फंड इकडे आपल्याला देत आहेत लोकांच्या भल्यासाठी तर दिस इज अ युनिक एक्झाम्पल इन इंडिया की पोलिसांच्या घरांसाठी अशा एखाद्या संस्थेमार्फत आम्हाला एवढा मोठा फंड उपलब्ध होतो आहे आणि त्या फंडातून आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना जे शिवारस आम्ही दिलं होतं की तुम्हाला ह्या आम्ही तुम्हाला मिळवून देऊ ते आम्ही पूर्ण करणार आहोत त्याबद्दल मला फार आनंद आहे आता जे पुढच्या स्टेजेस आहेत ते लवकर लवकर पार पडतील आणि तीन वर्षाचं त्यांनी म्हणतात चार वर्ष आम्ही म्हणतो तीन साडेतीन वर्षातच सुरू होईल आणि मला गॅरंटी आहे की पहिला जो ताबा द्यायचा जो प्रकार आहे तो विदिन